मुंबई, ठाणा याच्या बैठका झाल्या आमच्या, पुन्हा आता होतील. तशा या ठाणा आणि कल्याण, भिवंडी लोकसभा मतदारसंघाच्या बैठका आहेत. बस चाचपणी सुरू आहे.
सर, पण आता लोकसभेची तुम्ही चाचपणी केली आहे, पण अशी चर्चा आहे की manse पण महायुतीत सहभागी होणार आहे आणि बऱ्याचदा आम्ही मनसेच्या काही नेत्यांना भाजपांच्या भाजपच्या नेत्यांबरोबर व्यासपीठावर पाहिलं वगैरे अशी चर्चा आहे. तर नेमकं आणि त्याही भाषा
व्यासपीठावरती पाहणं कळलं का, याच्यावरती युत्या होत नसतात आणि आघाड्या होत नसतात. तुम्ही आत्ता इकडे माझ्यासमोर बसलाय, तुम्ही काय माझ्या पक्षात सामील झालात काय?
पण मनसेची लोकसभेच्या निवडणुकीची
सगळ्यांचे प्रश्न तुम्ही घेतलेत का?
सर, कोणी बोलत नाही सर.
हां,
श- शरद पवारांनी आज तुतारी चिन्ह मिळाले, काय आपलं मत आहे?
सर, काय भूमिका असेल?
तुतारी चिन्ह मिळाले फुंका, काय करायचं म्हणजे मी काय सांगणार त्याच्यावर?
तर अ, सध्या बघितलं तर अ, shivsena shivsena, राष्ट्रवादी राष्ट्रवादी असं सुरू असताना आता चिन्हांचं सुद्धा एक वेगळं अ, समीकरण पाहायला मिळतंय या राज्यात.
ही ही चांगली चिन्ह नव्हेत, समजला का?
कल्याण लोकसभा मतदारसाठी अ, राजू पाटील यांचाही विचार व्हावा अशी कार्यकर्त्यांची काल मागणी, काल अविनाश जाधवनी सुद्धा सांगितलं प्रेसला की राजू पाटीलचं जर साहेबांनी नाव डिक्लेअर केलं तर आम्ही त्याचं स्वागतच करू.
कसं आहे, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक मतदारसंघामध्ये पक्षाचे जे माझे सहकारी आहेत ते सगळेजण कोणाचं ना कोणाचं तरी नाव सांगत असतातच, ते सांगतात.
सर, दोन हजार नऊ मध्ये आणि दोन हजार चौदा मध्ये manse लोकसभा निवडणुकीला उभी राहिली होती. कल्याण लोकसभेमधून त्यांना दीड ते दोन लाखाच्या जवळपास मतं मिळाली होती आणि एकोणीसच्या निवडणुकीमध्ये सहभाग न घेतल्यामुळे आता येणाऱ्या चोवीसच्या निवडणुकीमध्ये मनसेकडे एक वर कल्याण लोक लोकसभेमध्ये एक मोठा वर्ग आहे, तर यावेळी ही निवडणूक लोकसभा लढणार?
नाही, मी तुम्हाला मी परत तेच सांगतोय की अजूनही या सगळ्या गोष्टी पाहणं आमचं चालू आहे, या सगळ्या गोष्टींचा प्रत्यक्ष सर्वे सुरू आहे. दोन हजार एकोणीस नंतर जर समजा तुम्ही महाराष्ट्राचं वातावरण पाहिलं तर सगळा चिखल झालेला आहे महाराष्ट्रामध्ये. मी मध्यंतरी एका कुठच्यातरी कार्यक्रमामध्ये गेलो होतो, त्यावेळेला त्या कार्यक्रमामध्ये मला असं वाटतं विधानसभेत गेलो होतो, बाळासाहेबांच्या माननीय बाळासाहेबांच्या तैलचित्राचं अनावरण होतं. मला समोर बसलेले लोक जे होते ते कोण कुठच्या पक्षाचे हेच कळत नव्हतं, बसलेले सगळे आमदारच होते. मध्यंतरी मला एक कुठे होतं, पुण्यात ते तुमचं नाट्यसंमेलन होतं ना, त्या नाट्यसंमेलनाला मला काही राष्ट्रवादीचे नगरसेवक मला भेटायला आले. भेटायला आल्यावर त्यांना मी विचारलं, म्हटलं पाच सहा जण होते, मला म्हणले आम्ही राष्ट्रवादीचे नगरसेवक. तर मी त्यांना विचारलं कुठल्या, तर ते तिघे जण बोलले आम्ही पवार साहेबांचे, दोघे बोलले आम्ही ajit pawar गटाचे. इतका मेस झालेला आहे. असा असा अशा प्रकारचं वातावरण मी कधी महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत कधी पाहिलं नाही, महाराष्ट्राच्या जनतेनेही कधी पाहिलं नाही. आणि माझ्या भाषणामधनं किंवा माझ्या बोलण्यामधनं सतत असतं की लोकांनी, जनतेने यांना वटणीवरती आणलं पाहिजे. लोक जोपर्यंत वटणीवरती आणत नाहीत तोपर्यंत आपण जे करतोय ते योग्यच करतोय असं जर समजा त्यांना वाटत राहिलं तर महाराष्ट्राचा चिखल अजून खराब होणार, महाराष्ट्राचं वातावरण. आणि हे जर मला असं वाटतं सुधरवायचं असेल, पूर्ववत महाराष्ट्र जर करायचं असेल तर लोकांनी, जनतेने या गोष्टींचं भान ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे आपण नुसतंच नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान व्हावे असं वाटणं ठीक आहे, पण खालच्या लेवलला ज्या प्रकारचं राजकारण सुरू आहे असं जर समजा एका व्यक्तीच्या नावाने जर खाली सगळा मेस होत राहिला तर हे काही पोषक चांगलं वातावरण नाही. आणि आपण एक गोष्टींचा विचार केला पाहिजे की आजचा आज आपण आज म्हणून बघतो आहोत, पण असे अनेक तरुण आहेत, अशा अनेक तरुणी आहेत महाराष्ट्रामध्ये की जे भविष्यामध्ये राजकारणामध्ये येऊ इच्छितात. त्यांच्यासमोरचं राजकारण काय हे असं जर समजा त्यांना वाटायला लागलं, आज तुमच्या टेलिव्हिजन चॅनलवरती ज्या प्रकारची लोकं येऊन बोलत असतात, जे तुम्ही दाखवत असता आणि तुम्ही दाखवता म्हणून ते बोलतात, ज्या प्रकारची भाषा वापरतात, ज्या प्रकारच्या शिव्या देतात, जो येणारा वर्ग आहे राजकारणामध्ये त्याला वाटतं की हेच राजकारण आहे. आपण अजून खराब करत जाऊ या सगळ्या गोष्टींचं वातावरण. मला असं वाटतं की या गोष्टींचा निर्णय हा सर्वस्वी महाराष्ट्राच्या जनतेने घेणं गरजेचं आहे, आवश्यक आहे. त्यांनीच सगळ्यांना जर वटणीवर आणलं तर, अन्यथा या महाराष्ट्राचं काही खरं नाही.
उद्या ईव्हीएम विरोधी मोठी रॅली होणार आहे. आपण तीन वर्षापूर्वी ईव्हीएम विरोधी भाष्य केलं होतं. आपलं आता प्रसंगी भूमिका काय असणार आहे?
काय मी आधी बोलतो आणि नंतर पटतं तुम्हाला, बरोबर की नाही? मग मी मराठा आरक्षणाच्या संदर्भात देखील मी हेच म्हटलं होतं की नाही,
होय.
बोललो होतो की नव्हतो?
होय होय.
काय झालं त्याचं शेवटी?
तुम्ही माझ्या काळ्या केसावर जाऊ नका हो, बरं का. मी ज्या गोष्टी बोलतो या नीट विचार करून बोलत असतो आणि त्याचे होणारे परिणाम हे मी तुम्हाला आधी सांगत असतो. त्यावेळेला अनेकांना पटत नाहीत त्या गोष्टी, कालांतराने पटतात. आणि जगभर जर समजा तुमचं मतदान हे जर समजा शिक्क्यावरती जर समजा असेल, जगभर जगातल्या सगळ्या पुढारलेल्या देशांमध्ये जर समजा तशा प्रकारचं मतदान असेल तर आपणच का वोटिंग मशीन घेऊन बसलोय?